नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यात कोणत्या ठिकाणी आज पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल, त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर आजचा अंदाज. जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, इकडे जळगाव, अकोला, अमरावती, नागपूरचा भाग असेल याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. तसेच इकडे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद, नांदेड, बीड, लातूर मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज देखील पाहायला मिळणार आहे. तसेच जालना, धाराशिवचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी देखील पाहायला मिळू शकतात. पावसाचा जोर चांगला राहणार आहे. तसेच गोंदिया, गडचिरोलीच्या भागात देखील आज पावसाची शक्यता राहील. मध्यम तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. ती स्थिती यवतमाळ, कारंजा, अकोला, वाशिमच्या भागात देखील राहणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला या भागात विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच धुळे, शिरूर, पारोळा या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तसेच वैजापूर, श्रीरामपूर, पैठणचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला रात्री उशिरा अहिल्यादेवीनगर, करमाळा 2, इंदापूर, बारामती, पंढरपूर, जत, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी आपल्याला रात्री उशिरा चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तुरळक ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीची ही स्थिती आहे. तर कोकणामध्ये, संपूर्ण कोकणामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस, हलक्या स्वरूपाचा पाऊस आज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नाशिकमध्ये जे आहे ते आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. जास्त जोर सध्या तरी नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तसेच नंदुरबारच्या भागात, जळगावच्या भागात आपल्याला आज चांगला पाऊस जे आहे ते पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.